निमित्ताने आपण बासुंदी कशी तयार करायची ते बघणार आहोत. इथे पॅन गरम करून घ्या. त्या पॅनमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी याच्यासाठी घालायचं आहे की आपण दूध घातल्यावरती ते दूध खाली करपणार नाही. आता इथे अर्धा लिटर आपण दूध घालायचं आहे आणि दूध चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि दुधाच्या कडेला जे इथे कडेला जे मलई सुटेल ना ते आपल्याला असे दुधामध्ये काढून घ्यायचे आहे. तर दूध चांगलं उकळून घ्या. मी आज लाईव्ह आलेली आहे, तर माझे लाईव्ह कोणाकोणाला आवडतात त्यांनी एक लाईक नक्की करा. हे बघा, साईडला जे कडेला असं मलई जमा होते ना ती आपण अशी दुधामध्ये काढून घ्यायची आहे. आपल्याला अजिबात असं दूध वगैरे आटवायचं नाही आहे. त्याच्यामध्ये मी मिल्कचं खवा पावडर घालणार आहे. आणि माझ्या रेसिपी तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून बघता हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. माझे जर लाईक आवडत असतील, लाईव्ह आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. अजून मला हवी तशी ऑडियन्स लाईव्ह आलेली नाही आहे. इथे बघा, दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता हे दूध आपण शेजारच्या गॅसवरती उकळायला ठेवूया. तोपर्यंत आपण खवा तयार करून घेऊया. आणि दूधसुद्धा मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी मिल्क पावडर घालणार आहे. पण आपण जे दूध गरम करून घेतलेलं आहे ना ते थोडंसं दूध घालूया. एक पळीभर दूध घालायचे आणि त्याच्यामध्ये ना असं एवढंच लहान कप, पाव कप आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. आता या मिल्क पावडरचा आपण खवा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बासुंदी एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते ही बासुंदी. आज दसऱ्याच्या निमित्ताने आपण श्रीखंडपुरी, खीरपुरी करतच असतो. आज आपण बासुंदी बघूया, बासुंदी पुरी करूया इथे, म्हणून मी तुम्हाला बासुंदीची रेसिपी दाखवते. इथे बघा तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल की दूधसुद्धा चांगलं उकळलं आहे आणि दुधाच्या दुधाला जी कडेला जी मलई सुटते ना ती मी अशी काढून घेते. ती आपल्याला दुधामध्येच मिक्स करून घ्यायची आहे.
आता हे मिल्क पावडर आपल्याला एकदम असा गोळा होईपर्यंत परतत राहायचे. माझ्या जर रेसिपी आवडत असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तुम्हाला आता हे मिल्क पावडर एकदम कमी वाटत असेल, सुकल्याच्या नंतर ती मग ती भरपूर अशी होते. हे बघा, ह्याचा चांगला असा गोळा तयार झालेला आहे. आता ते सुकले ना की अजून चांगला भरपूर असा गोळा चांगला तयार होईल ह्याचा. हे बघा, आपल्याला एवढाच गोळा पाहिजे, म्हणून मी इथे अगदी पाव पाव कपच इथे मिल्क पावडर घातलेली आहे. हे बघा, आता ही सर्व मिल्क पावडर आपल्याला आपले जे दूध उकळतं आहे ना त्या दुधामध्ये घालायचे. बासुंदीची रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि झटपट तयार होते ही बासुंदी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मार्केटचा खवा वापरण्यापेक्षा तुम्ही असा मिल्क पावडरचा खवा वापरा, खवा तयार करून वापरा आणि मिल्क पावडर कोणत्याही ब्रँडची चालेल. हे बघा, आता हे आपल्याला मिल्क पावडर जो आपण खवा तयार केलेला आहे तो आपल्याला दुधात घालायचा आहे. ते दूध घेऊया या गॅसवरती. इथे बघा, दुधाला चांगली अशी मलाई पण सुटलेली आहे साईडला कडेला. हे बघा, ती कडेची मलाई सर्व आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि आपण जो खवा तयार केला होता ना तो आता आपल्याला सर्व बघा, खवा जो आपण तयार केलेला आहे तो सर्व आता खवा दुधात घालूया. आता खवा चांगला असा आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मिल्क पावडर घातल्यामुळे मी इथे एक लहान वाटीत साखर घालत आहे.
ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये आपण आता वेलची पूड घालूया आणि मिल्क पावडरचा जो खवा आहे ना तो चांगला असा मिक्स करून घेऊयात. हे बघा, साईडला सुद्धा मलाई आपली सुटलेली आहे, ती सुद्धा काढून घेऊयात. आणि जसजशी ही खीर थंड बासुंदी थंड होईल ना तस तशी ही घट्ट होत जाईल. थोडीशी केसर घालूया आपण याच्यात आणि चांगली अशी उकळवून घेऊयात. तुम्ही घरच्या घरी असं खवा तयार करा आणि बासुंदीमध्ये घाला, खूप छान लागते ही बासुंदी. मी मिल्क पावडर घातल्यामुळे साखरेचं प्रमाण कमी घातलेलं आहे. तुम्हाला जर साखर अजून पाहिजे असेल तर तुम्ही अजून साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यामध्ये घाला. हे बघा, मलाईसुद्धा चांगली सुटलेली आहे. आणि आपण केशरच्या काड्या घातल्यामुळे काय होईल, थोड्या वेळाने असं केशरी रंगसुद्धा येईल. आता आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. हे बघा, तुम्ही जसजशी आटवाल ना तसतशी तिला दाटसरपणा येईल आणि थंड झालं तिथे अजूनच ती घट्ट होईल. आता हे आपण बाजूच्या गॅसवर ठेवूया आणि ड्रायफ्रूट चांगले तुपामध्ये आपण भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत ही बाजूच्या गॅसवरती चांगली उकळून घ्या. थोडंसं तूप घालूया, अगदी जास्त तूप घालायचं नाहीये, थोडंसंच घालायचं आहे.
आणि आता याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ना ते घालूया. मी इथे बदाम, काजू, पिस्ता आणि चारोळी घातलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्स चांगले आपल्याला असे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला कशी वाटली बासुंदीची रेसिपी? रेसिपी जर आवडत असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपले ड्रायफ्रूट चांगले असे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. जास्त असे करपवायचे नाही आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला बासुंदीमध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे बघा तुम्ही, बासुंदीला सुद्धा छान असा केशरचा रंग आलेला आहे. साईडला जे मलाई सुटते ना, चिटकते ना जे आपल्या भांड्याला, ती आपण याच्यामध्येच मिक्स करायची अशी काढून, कडेची जी मलाई आहे ती. म्हणजे काय होईल, बासुंदी छान अशी दाटसर तयार होईल. आता हे ड्रायफ्रूट्स घालूया. आहे की नाही अशी सोपी, अगदी सोपी रेसिपी? कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? हाय राज, तुम्ही सुद्धा ही बासुंदीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे आणि आज दसरा असल्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. माझे जर ऑडियन्स लाईक असतील, लाईव्ह असतील तर त्यांनी सगळ्यांनी मला एक लाईक नक्की द्या. बघा तुम्ही, आता ही जर आपण थोडा वेळ थंड करायला जर ठेवली ना, थंड झाल्यावरती ती अजूनच घट्ट होईल. आपल्याला मावा बाहेरचा पण लागलेला नाही, आपण घरी मावा तयार केलेला आहे. आणि तुम्हाला कोणाकोणाला माझ्या रेसिपी आवडतात आणि तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहतात हे नक्कीच सांगा.
आज दसऱ्याला तुम्ही ही रेसिपी नक्की लॅ बनवा. नेहमी आपण दसऱ्याला श्रीखंडपुरीच खातो किंवा खीरपुरी खातो, आज बासुंदी पुरी तुम्ही बनवा आणि अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. बघा तुम्ही बासुंदी किती अशी छान अशी तयार झालेली आहे, जास्त पातळही नाही घट्टही नाही. आणि आपण आता हिला थंड झाल्यावरती ही अजूनच घट्ट होईल. अच्छा राज, तुम्ही नांदेडवरून माझी रेसिपी पाहताय का? Thank you माझी रेसिपी पाहण्यासाठी. आणि माझे ऑडियन्स जेवढे सुद्धा लाईव्ह लाईव्ह आहेत त्या सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपली बासुंदीची रेसिपी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला खवाचं जर कमी वाटलंच ना तुम्हाला आणि तुमचं दुधाचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्ही मिल्क पावडरसुद्धा मिल्क पावडरचा खवासुद्धा जास्त प्रमाणात तयार करा, म्हणजे तुमची बासुंदी पातळ होणार नाही, अशी दाटसरच तयार होईल. मी इथे अर्धा लिटर दुधामध्येच केलेली आहे, त्यामुळे मी इथे पाव वाटीच म्हणजे छोटासा एक वाटी वाटीसुद्धा तुम्हाला दाखवते. ह्या वाटीच्या प्रमाणात मी पाव वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची वापरू शकता. आणि माझ्या चॅनलवरती जर बासुंदीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.